सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गणेशाचा मूषक अज्ञान दूर करण्याचे तर पोट औदार्याचे प्रतीक आहे. हात आणि दातांचा संदेश. खाली ठेवलेला हात सदैव दान आणि दात दर्शवितो एकाग्रता. श्री गणेशाचे मोठे पोट हे औदार्य आणि पूर्ण स्वीकृतीचे प्रतीक आहे. तो एका हाताने आशीर्वाद देतो व संरक्षण करतो. खालच्या दिशेने असलेला हात सदैव दानाचे प्रतीक आहे. तो शेवटी सर्व पृथ्वीत पृथ्वीत विलीन होईल याची आठवण देतो. एकदंत एकाग्रतेचे हातातील अंकुश जागृतीचे प्रतीक आणि फास नियंत्रणाचे प्रतीक आहे. दोन्हीही संदेश देतात की आंतरिक जागृतीमुळे निर्माण होणाऱ्या प्रचंड ऊर्जेला आवर घालणे आवश्यक आहे. उंदीर त्याचे वाहन का आहे बरं? तुम्ही विचार केलाय का कधी? तो जीवनाला तर्कशक्तीपासून ज्ञानापर्यंत ज्ञानापर्यंत घेऊन जातो. आता प्रश्न असा उपस्थित होतो की हत्तीमुखी श्री गणेश इतक्या लहान उंदरावर का स्वार होतो? पण हा हे देखील एक गहन प्रतीक आहे बरं. ज्याप्रमाणे उंदीर दोरी चावतो आणि कापतो, त्याचप्रमाणे उंदीर हा मंत्राचे प्रतीक आहे, जो अज्ञानाच्या थरांना कापून तुम्हाला परम ज्ञानाकडे घेऊन जातो. त्याचे प्रतिनिधित्व गणेश करतो. उंदीर देखील तर्कशास्त्राचे प्रतीक आहे, कारण योग्य तर्कशास्त्र तुम्हाला आत्मज्ञानाकडे घेऊन जाते. हात, शस्त्र आणि भावांमध्ये जीवनाचे खोल रहस्य हे मी तुम्हाला सांगितले आहे. आपले ऋषी इतके सूक्ष्मदर्शी आणि ज्ञानी होते की त्यांनी शब्दातून नव्हे तर प्रतीकांमधून देवत्व व्यक्त केले आहे. शब्द काळानुसार बदलतात, पण प्रतीके अपरिवर्तनीय राहतात. भगवान गणेश आपल्या आत आहेत. गणेश चतुर्थीचा प्रतिकात्मक सारांश म्हणजे आपल्यातील गणेश तत्व जागृत करणे, म्हणजेच ज्ञान, ज्ञान, तर्कशास्त्र, दान व आत्मनियंत्रण हे गुण अंगीकारले पाहिजे. सर्वांना ओम शांती. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी आज तुम्हाला जी माहिती सांगितली ती तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद. Thank you.